कुछ मिलता है लेकिन माँ नहीं मिलती. गावडे पाहुणा, सगळं माणसाला मिळेल पण माणसाला आई मिळेल का हो? मिळेल का? नाही. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, ज्याला बहीण नाही त्याला बहिणीची किंमत विचारा, ज्याला भाव नाही त्याला भावाची किंमत विचारा आणि ज्याला माई नाही त्याला माईची किंमत विचारा. जोपर्यंत असते तोपर्यंत नाही आम्हाला तिचं महत्व कळत आहे, तोपर्यंत आम्ही नाही तिला सांभाळत आहे, तोपर्यंत आम्ही नाही तिची सेवा करत आहे, तोपर्यंत आम्ही तिला बोलतो, वेडवाकडं बोलतो. पण ज्या दिवशी माई घरातून निघून जाते समजायचं मुलाबाळाचा प्रेमाचा समुद्र आटला. आई आपल्यावर प्रेम करते. मुलगा काळा असू द्या, गोरा असू द्या, आंधळा असू द्या, तोंड भरून जगामध्ये वर्णन करणारी माय आहे. प्रेम म्हटलं की माता, पतिव्रता म्हटलं की सीता आणि शास्त्र म्हटलं की गीता. प्रभू रामचंद्रावर कौशल्येनं खूप प्रेम केलं. माझ्या पोटचा गोळा आहे, वनवासाला गेला तरी रात्रंदिवस प्रभू रामचंद्राच्या उशाला आठवणी घेऊन कौशल्या झोपली. तसं या घरामध्ये आधार देणाऱ्या मावशी होत्या. आईसारखं या मुलांवरती प्रेम केलं. संपत्ती असेल, खऱ्या अर्थाने आय मावशीची ही संपत्तीच या मुलांची होती. या मुलांनी सुंदर प्रकारचं नियोजन या मावशीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी केलं. जाता जाता सगळ्याला हात जोडून विनंती आहे, तुमच्या घरामध्ये आई वडील असतील, एक करा, घरी गेल्यानंतर फक्त आईला सांगा, घरातल्या पत्नीला सांगा, पत्नीला म्हणावं मी आज कीर्तन ऐकून आलोय. एक कर, रोज संध्याकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान माझ्या आई वडिलाला जेवाय घालायचं. आपण कुठून बी कामावरून या, आठ वाजता या, नऊ वाजता या, गाडी दारात लावावी, हात पाय धुवावं आणि आपण जेवायला जाण्याच्या अगोदर सहज कुठंतरी कोपऱ्यात बसलेले आई वडील असतात, त्यांना हात जोडून फक्त म्हणावं, आई तू जेवली का, बाबा तुम्ही जेवलाय का? फक्त जवळ जाऊन एवढं विचारावं आणि आठ दिवसातून फक्त एकदा विचारायचं, आई बाबा तुम्हाला दवाखान्यात यायचंय का, तुम्हाला काय त्रास होतोय का, तुम्हाला शुगरच्या, बीपीच्या, डायबिटीजच्या गोळ्या तुमच्या काय संपल्यात का? एवढं करावं. न जेवलेले आई वडील मुलांनी जर विचारलं तर त्यांची भूक भागल्याशिवाय राहणार नाही. आठ कितीही वडील आजारी असू द्या, पण मुलगा सहज मला विचारतो, आई बाबा तुमची तब्येत बरी आहे का? नुसतं विचारलं तरी पन्नास टक्के आजार त्यांचा कमी होतोय.
आज बऱ्याचशा मुलाला आई वडील तुम्ही झोपलाय का, जेवलाय का, तुम्हाला दवाखान्यात यायचंय का, बऱ्याचशा मुलांना आज आई वडिलाला विचारायला सुद्धा वेळ भेटत नाही. थोडा विचार करा, या कलियुगामध्ये म्हातारे आई वडील घरी आहेत म्हणून आपल्याला किंमत आहे, ते जर नसतील तर आपल्याला कोणीही विचारू शकणार नाही. म्हणून ह्यांची सेवा करा, यांना खाण्यासाठी अन्न द्या आणि यांना आयुष्यभर कधीही विसरू नका. विसरू नको रे आई बापाला, झिजवून त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही. हे जाण राहू दे थोडी, ही जाण राहू दे थोडी. कौन सी चीज है जो वहां नहीं मिलती? सब कुछ मिलता है लेकिन मां नहीं मिलती. सगळे मिळेल. पैसों से खाना मिल सकता है बाजार में, लेकिन पैसों से भूख नहीं खरीद सकते. पैसों से किताबें खरीद सकते हैं, लेकिन पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से आपको सब कुछ मिलता है, लेकिन पैसों से बाजार में एक चीज नहीं मिलती, उस चीज का नाम आहे माँ बाप. कधीही आयुष्यात पैशानं आई वडील मिळणार नाहीत. त्यांची सेवा करा, त्यांना खाण्यासाठी अन्न द्या, त्यांना नेसण्यासाठी वस्त्र द्या. आई वडिलाची सेवा ही ईश्वर सेवा आहे. तसं या परिवारामध्ये मावशींची खूप सेवा त्यांनी केली. तळ हातातल्या फोडाप्रमाणे मावशींना सांभाळलं, मावशींनाही या मुलांना संस्कार दिले, प्रेम दिलं आणि आपलं जीवन आजच्या दिवशी गेल्या वर्षी त्यांनी समर्पण केलं. जिथं आई मावशी असतील त्यांना देवाने समाधान द्यावं आणि त्याच्यासाठी आपण आपल्या.